SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शनिवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी तालुक्यातील दोडी येथील कृष्णा रामचंद्र गोसावी यांनी येथील नागरिकांच्या सेवेत प्रथमच अतिशय सुंदर व स्वच्छ शाकाहारी हॉटेलची स्थापना केली असून या हॉटेलचे उद्घाटन शनिवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा दशनाम गोसावी समाज समाधी बचावचे जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी यांच्या हस्ते संपन्न झाले. तालुक्यातील दोडी खुर्द येथील कृष्णा रामचंद्र गोसावी यांनी प्रथमच शुद्ध शाकाहारी असे हॉटेलची निर्मिती केली असून शनिवार दिनांक 5 सप्टेंबर पासून ग्राहकांच्या सेवेत ते हॉटेल दाखल करण्यात आले. तत्पूर्वी हॉटेलचे उद्घाटन हे बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा दशनाम गोसावी समाज समाधी बचावचे जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी ज्ञानेश्वर धात्रक, सागर गोसावी, दिगंबर पुरी, अजित शेख, शंकर गोसावी, मदन गोसावी, शुक्लेश्वर गोसावी, नामदेव गोसावी, सार्थक गोसावी, मीराबाई गोसावी, अहिल्याबाई गोसावी, जिजाबाई धात्रक, माधुरी गोसावी, उषा पुरी, फरीदा गोसावी, सीताबाई गोसावी, सोनाली गोसावी, वैष्णवी गोसावी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी दोडी खुर्द येथे ग्राहकांच्या सेवेत सर्वज्ञ हॉटेल चालू झाले आहे. तरी ग्राहकांनी याचा आनंद घ्यावा. हॉटेलचे उद्घाटन श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या हस्ते झाले व त्यांनी आम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.